सो जय हिंद मित्रांनो, Copslifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लोणावळा या ठिकाणी फिरायला जाणार आहोत. म्हणजे आपला आजचा हा पहिला ब्लॉग असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. हा आपला जर्नीचा पहिला व्हिडिओ, पहिला ब्लॉग असणार आहे. असेच मजेदार आणि असे सुंदर आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. तर आपला हा पहिला ब्लॉग आहे. तर आपण आज लोणावळा या ठिकाणी फिरायला जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू बघत चला. चला तर पुढे जाऊया. तर मित्रांनो, आपण आता लोणावळ्यामध्ये उतरलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता पाठीमागे पाऊस जोरात सुरू आहे, पाहू शकता गर्दी पाहू शकता तुम्ही. पाऊस थांबत नाहीये, जोरात पाऊस चालू आहे. आता हे आमचे परम मित्र सूरज कोटोळे. पाऊस आता बंद झाला, तुम्ही पाहू शकता. आता ट्रेन हलणार आहे. आता आम्हाला इथून जायचं आता लोणावळ्यावरी. लोणावळा. आता आम्ही भुशी डॅमकडे निघालेलो आहोत. पाऊस जोरात सुरू आहे आणि आता आम्ही घेतलेली एक ॲटो भाड्याने. आता तिथं आम्हाला भुशी डॅमकडे नेऊन सोडून पावसाचा जोर कायम आहे. एवढा पाऊस असल्यामुळं आपल्याला फिरायला भेटेल असं काय वाटत नाही, पण आलो तर आपण आता डॅम पाहूयात. डॅम पाहूनच जाणार आहोत, कारण पाऊस खूप जोरात आहे. गर्दी जास्त असं आता इकडे पाहू शकता कसा एन्जॉय आहे. वॉटरफॉल चालू आहे. सगळे पर्यटक सध्या रस्त्याने फिरत आहेत, पाहू शकता तुम्ही. वरी तुम्ही वॉटरफॉल पाहू शकता, खूप भारी असे नजारे आहेत. आपण आता जातोय भुशी डॅमकडे सरळ. ट्रॅफिक आहे थोडं.
पर्यटकांची गर्दी वाढलेली आहे, पाहू शकता. कसे नजारे आहेत, एकदम भारी असे वॉटरफॉल्स आहेत, तुम्ही पाहू शकता. आपण आता भुशी डॅमकडे जात आहोत. आपल्या ऑटोमधलं आता पेट्रोल संपलं आहे, आता थोडं पेट्रोल टाकून घेऊया. काका गेले आता पेट्रोल टाकायला, पाहू शकता. पेट्रोल टाकून झालं की आपलं भुशी डॅमकडे आपण जाणार आहोत. आणि आता आपली गावाकडची भाषा असल्यामुळे काही विषय नाही, आता आम्ही आमच्या भाषेतच बोलतोय, कारण आपला पहिला ब्लॉग आहे, त्यामुळे कसं बनवायचं एवढं काय आयडिया नाही, पण प्रयत्न चालू आहे.
विषय अवघड झाला जरासा. प्रयत्न चालू आहे.
पहिला ब्लॉग असल्यामुळे तुम्ही सगळे सपोर्ट करा असं मी आशा करतो, करालच. ऑटोत जायची मजाच वेगळी, विषयच नाही. फक्त त्याच्यात गाणे नाहीत सध्या, आता मागं आहे साऊंड पण गाणे नाहीत लावले. काका जरा शांत दिसायला, नाहीतर ऑटो मधले गाणे एक नंबर. तर मित्रांनो आपण आता लोणावळा भुशी डॅम येथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता हे नजारा कसा आहे. माझा आवाज येतो का आधी मी चेक करून घेतो. चला तर मित्रांनो आपण आता भुशी डॅमकडे जात आहोत.
घड्याळ कुठं आहे?
हे भुशी डॅमचा रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता तुम्ही पर्यटक, खूप सारे पर्यटक आहेत आणि वातावरण एकदम क्लास आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर सध्या तुम्ही येऊ शकता. असे जागोजागी दुकान आहेत, तुम्हाला जर काही खायचं असेल तर पाहू शकता. हे आता पाऊस सुरू झाला, आम्ही लगेच आता छत्री चालू करतो इथं. आणि पावसाचं नातं भारी एकदम कंटिन्यू चालू असतो. मी तर आता डायरेक्ट पाण्यातून चालतोय. रस प्यायला म्हणलं माय म्हणतोय. हे बघा सूरज, सूरज से हाय हॅलो,
रस प्यायले म्हटलं माय.
रस प्यायले म्हणलं म्हणून व्हिडिओ
पाणी प्यायले आता इकडे पाणी.
पाणी प्यायले म्हणलं माय. पाहू शकता तुम्ही. तर फायनली मित्रांनो आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत, म्हणजेच आपण भुशी डॅम येथे पोहोचलेलो आहोत. तर पाहू शकता तुम्ही कसा हा धबधबा, एक नंबर असं पाणी आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघा कसलं एन्जॉय करतायत.
क्लायमेट एकदम भारी आहे मित्रांनो. पाण्याचा आवाज असल्यामुळे माझा आवाज येईल असं काही मला वाटत नाही, तरी तुम्ही पाहू शकता मित्रांनो कसं आहे वातावरण एकदम भारी. चला तर आपण वर जाऊया आता. वर जातोच मित्रांनो आपण. खूप छान असं मस्त वातावरण झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही पण नक्की या फिरायला, खूप छान असं वातावरण आहे. पाहू शकता सगळीकडे पाणी असं मस्त असं पाणी वाहतंय. आपण आता वर जात आहोत डॅमकडे. एंट्री आहे की नाही माहित नाही, पण आता आपण जात आहेत वर. प्रयत्न चालू आपले वर जाण्याचे, जात आहेत आपण वर आता. चला तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये असंच एन्जॉय करा. जर तर
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets
असा एकदम भारी असा नजारा आहे तुम्ही. हा माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, हा भुशी डॅम आहे. त्याचंच पाणी हे खाली येते. त्यानंतरच आपण सगळे एन्जॉय करते. ते बघा, हा मला आलं पाठीमागे दोघंच असल्यामुळे जास्त काय एन्जॉय. मित्रांनो आपण आला पाऊस यार, त्याला व्हिडिओ पण काढू देत नाही पाऊस. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण जे आता पाहण्यासाठी आलो होतो ते आपण मनपूर्वक असं मन भरून बघितलेलं आहे. खूप छान असं वाटत आहे वातावरण. बघा डॅम आणि पाठीमागं वातावरण तुम्ही पाहू शकता, एकदम छान असा भारी नजारा झालेला आहे. सूरज एकदम भारी असा एन्जॉय करत आहे, सर्व भारी एन्जॉय करत आहेत, मस्त एकदम भारी वाटत आहे मित्रांनो. तर तुम्हाला कधी येत असेल तर तुम्ही भुशी डॅमला येऊ शकता जर सुट्टी असेल तर. जर तुम्हाला कधी यायचं असेल तर आपल्याला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर आपण परत दुसरी काही ट्रिप ऑर्गनाईज केली तर आपण त्यामध्ये तुम्हाला नक्की इन्व्हाइट.
untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns,
तुम्ही पाहू शकता तुम्ही आता एन्जॉय खूप भारी असं वाटत आहे. पड ना पाणी, पाणी पाणी.
leaving its mark. The Roots stretch deep. The
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, खूप असं छान वातावरण झालेलं आहे आणि आता धुळी आलेली आहे बघा, एकदम भारी धुका असं दिसत आहे. त्यामुळे असं खूप भारी असं एन्जॉय वाटत आहे. तुम्ही पाहू शकता तुम्ही पाठीमागं एकदम भारी असा नजारा झालेला आहे. सूरज बिझी आहेत आमच्या आता कॉलवर सूरज आहे. पाहू शकता तुम्ही असं एकदम भारी असं धुका आलेलं आहे आता, एकदम भारी. तर मित्रांनो आपला bhushidam संपूर्ण हा पाहून झालेला आहे. एकदम भारी आपण एन्जॉय केलेला आहे, खूप भारी वाटलं. सूरजने बी चांगला एन्जॉय केला. तर मित्रांनो आता आपण इथून आता एकविराकडे प्रस्थान होतात, म्हणजे एकविराकडे जातो. पण पाऊस एवढा खूप आहे त्यामुळे आपल्याला काही शक्य असं वाटत नाही, पण आपण जाण्याचा प्रयत्न करू की मित्रांनो एकविराला तिथं पण एकदम भारी छान असं बघायला भेटेल तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये असंच बनवून राहा मित्रांनो. चला तर जाऊया.